या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
राज्यात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा होण्याआधी काल मंगळवारी महायुती सरकारने निर्णयांचा धडाका लावला. मंगळवारी पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत एकूण एकवीस महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. महायुती सरकारच्या आतापर्यंतच्या मंजूर करण्यात आलेल्या मंत्रिमंडळ निर्णयांचा हा उच्चांक मानला जातो. मात्र त्याचवेळी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कारकिर्दीतील एक निर्णय यावेळी रद्द करण्यात आल्याने दिवसभर याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा रंगत होती. केंद्रातील मोदी सरकारच्या नॅशनल ॲसेट रिकन्स्ट्रक्शन कंपनीच्या धर्तीवर राज्यात सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये स्थापन करण्यात आलेली राज्य मालमत्ता पुनर्रचना कंपनी महाआर्क लिमिटेड बंद करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कारकिर्दीत हा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे या निर्णयाची खमंग चर्चा राजकीय वर्तुळात दिवसभर सुरू होती. दरम्यान रिझर्व्ह बँकेने राज्य मालमत्ता पुनर्रचना कंपनीला परवाना नाकारला आहे. त्यामुळे कायदेशीरदृष्ट्या कंपनीचं कामकाज करणं अशक्य होणार असून या कंपनीवरील खर्च सुरू राहू नये यासाठी कंपनी बंद करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. राज्य निवडणूक आयोगाकडून काल पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा केली जाईल हे जवळपास निश्चित होतं. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात होत असलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे राज्याचे लक्ष लागलेले असताना या बैठकीत तब्बल एकवीस निर्णयांना मंजुरी देण्यात आली. विरार ते अलिबाग बहुउद्देशीय वाहतूक मार्गिकेच्या भूसंपादनासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाला हुडकोकडून घ्याव्या लागणाऱ्या दोन हजार कोटी रुपयांच्या कर्जाला शासन हमी देण्याला मंजुरी देण्यात आली असून इतर अनेक महत्त्वपूर्ण निर्णयांचा यामध्ये समावेश आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत शहरी आरोग्य आयुक्तालयात स्थापन करण्यालाही यावेळी मंजुरी देण्यात आली. दरम्यान तिरुमला तिरुपती देवस्थानसाठी वांद्रे येथील तीनशे पंच्याण्णव चौरस मीटर शासकीय जमीन देण्याला राज्य सरकारने हिरवा कंदील दर्शवला असून देवस्थानला वाहनतळ, माहिती केंद्र, कार्यालय आणि इतर सोयी सुविधांसाठी भाडेपट्ट्याने जमीन देण्यासाठी मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली.